संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या सत्राला आजपासून सुरुवात. वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी जम्मू आणि काश्मीर केंद्रशासित प्रदेशासाठी अर्थसंकल्प मांडला. ध्वनिमुद्रण प्रकरणात दोषी आढळलेल्या कोणाचीही पाठराखण केली जाणार नाही, सीआयडी मार्फत याची चौकशी केली जाईल अशी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांची ग्वाही. षडयंत्रात पोलिसांचा सहभाग असल्यामुळे पारदर्शक तपास होण्यासाठी हे प्रकरण सीबीआयकडे दिलं जावं अशी देवेंद्र फडणवीस यांची मागणी. राज्याच्या अर्थसंकल्पात खर्च आणि महसुलाचा ताळमेळ नाही, भांडवली खर्चात विकास कामांचं प्रमाण अत्यल्प, विरोधी पक्षनेत्यांची अर्थसंकल्पावरील चर्चेत टीका. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी अटकेत असलेले माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचा जामीन अर्ज विशेष न्यायालयानं फेटाळला. 12 ते 14 वयोगटातल्या मुलांसाठी येत्या 16 मार्चपासून कोविड लसीकरण सुरू होणार, मनसुख मांडवीय यांची घोषणा. बंगळुरू क्रिकेट कसोटी सामन्यात भारताचा श्रीलंकेवर 238 धावांनी दणदणीत विजय, मालिकाही जिंकली. राज्यात दोन वेगवेगळ्या रस्ते अपघातात एकूण 10 जण ठार तर 30हून अधिक जण जखमी. आणि वायव्येकडून येणाऱ्या उष्ण वाऱ्यांमुळे मुंबईसह कोकण आणि गोव्यात 3 दिवस उष्णतेची लाट. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या सत्राला आजपासून सुरुवात झाली. पंतप्रधान आज लोकसभेत दाखल होताच संसदीय सदस्यांनी 4 राज्यांमध्ये मिळालेल्या विजयाबद्दल त्यांचं अभिनंदन केलं. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशासाठीचा अर्थसंकल्प लोकसभेत सादर केला. तसंच जम्मू काश्मीरसाठीच्या पुरवणी मागण्यांचा प्रस्तावही सभागृहात मांडला. प्रश्नोत्तराच्या तासात आज कच्च्या तेलाच्या वाढत्या किमतींचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. भारत आपली मागणी पूर्ण करण्यासाठी परिस्थितीनुसार रशियाशी बोलणार आहे, तसंच यासाठी सर्व पर्यायांवर विचारसुद्धा करत आहे असं पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंह पुरी यांनी सांगितलं.
अमेरिका, ब्रिटन, कॅनडा या देशांसह इतर देशात पेट्रोलच्या किमतीत 50% वाढ झाली, तर भारतात पेट्रोलच्या किमतीत फक्त 5% वाढ झाल्याचं पुरी यांनी सांगितलं. इंधनाचे दर ठरवण्याचा अधिकार तेल कंपन्यांना आहे, त्याचा निवडणुकीशी संबंध जोडणं बरोबर नाही, असंही पुरी यावेळी म्हणाले. यूपीए सरकारच्या तुलनेत जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी आणि घुसखोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात घट झाल्याचं केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांनी लोकसभेत सांगितलं. सिंग यांनी लोकसभेत 2010 नंतरच्या दहशतवादी घुसखोरींच्या घटनांची माहिती दिली. देशात कोविड रुग्णसंख्येत घट होत असल्यानं लोकसभा तसंच राज्यसभेत दररोज सकाळी 11 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कामकाज होईल. कामकाजाच्या नव्या वेळेनुसार राज्यसभेत कामकाजाचे अतिरिक्त 19 तास उपलब्ध होणार आहेत. राज्यसभेच्या 13 रिक्त जागांसाठी निवडणूक आयोगानं अधिसूचना जारी केल्या आहेत. या रिक्त जागांसाठीची निवडणूक येत्या 31 मार्चला होणार असून 6 राज्यातले सदस्य निवडले जातील. यामध्ये पंजाबचे 5, केरळचे 3, आसामचे 2 तर हिमाचल प्रदेश, त्रिपुरा आणि नागालँडचे प्रत्येकी 1 असणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामुळे उत्तर प्रदेश, मणिपूर, गोवा आणि उत्तराखंड या राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाला घवघवीत यश मिळालं. देशात गरिबांच्या कल्याणासाठी केंद्र सरकार अनेक योजना राबवत आहे, असं माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर यांनी सांगितलं. ते आज संसद भवन परिसरात पत्रकारांशी बोलत होते.
नरेंद्र मोदी जी का नेतृत्व, विकास, गरीब कल्याण, कहीं ना कहीं धरातल पर उसका बहुत बड़ा फर्क पूरे चुनाव में चारों राज्यों में देखने को मिला और मोदी जी की छवि का भारतीय जनता पार्टी को चारों राज्यों में वापस सत्ता में आने में बहुत बड़ा एक लाभ मिला है। गरीबों के लिए जिस तरह से योजनाएं धरातल पर लागू की गई, गरीबों को लाभ मिला और विकास को नई ऊंचाइयों पर, विकास को नई रफ्तार देने का काम किया और ईमानदार नेतृत्व, जहां एंटी इनकम्बेंसी हमारी किसी राज्य में दिखती नहीं थी, मुख्यमंत्री की साफ छवि, अच्छा काम, कहीं ना कहीं वो भी काम आया है। और कुल मिलाकर जो संगठन के सभी कार्यकर्ताओं ने राष्ट्रीय अध्यक्ष जी के नेतृत्व में काम किया, चारों राज्यों में बड़ी जीत भारतीय जनता पार्टी ने दर्ज की है।
विधानसभेत विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी सादर केलेल्या 125 तासांच्या कथित ध्वनिमुद्रण प्रकरणाची सीआयडी मार्फत चौकशी केली जाईल, तसंच या प्रकरणी दोषी आढळलेल्या कोणाचीही पाठराखण करणार नाही, असं उत्तर गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी आज विधानसभेत दिलं. राज्यातल्या कायदा सुव्यवस्था स्थितीबाबत ते बोलत होते. या प्रकरणाची सत्यता तपासावी लागेल, त्यानुसार कारवाई केली जाईल, असं ते म्हणाले. या ध्वनिमुद्रणाशी संबंधित असलेले सरकारी वकील प्रवीण चव्हाण यांनी राजीनामा दिला असून त्यांचा राजीनामा सरकारनं स्वीकारला आहे, असंही त्यांनी सांगितलं.
आपण जो पेनड्राईव्ह दिलेला आहे त्या पेनड्राईव्हचा तपास आपण त्या ठिकाणी करणार. मी आपल्याला या निमित्ताने एकच सांगू इच्छितो की या प्रकरणामध्ये कोणाला पाठीशी घालणार नाही. या प्रकरणामध्ये जे वकील आहेत ते वकील प्रवीण चव्हाण यांनी आपल्या वकीलपत्राचा राजीनामा दिलेला आहे. तो राजीनामा आम्ही सरकारने स्वीकारलेला आहे आणि या प्रकरणाची चौकशी आम्ही आता यापुढे CIDला देण्याच्या संदर्भातला मी निर्णय जाहीर करतो. आणि ही चौकशी CIDला दिल्याच्या नंतर त्याच्यामधून जी काही वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती पुढे येईल अशी मला अपेक्षा त्याच्यामध्ये आहे.
विधानसभेत 8 मार्च रोजी विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी 125 तासांचं रेकॉर्डिंग असलेला एक पेनड्राईव्ह अध्यक्षांना दिला होता. तसंच त्यातील काही संवादांचं सभागृहात वाचन करत सरकारी वकील आणि पोलिसांशी संगनमत करून राज्य सरकार विरोधी पक्षनेत्यांना विविध गुन्ह्यात अडकवण्याचं षडयंत्र करत आहेत असा गंभीर आरोप फडणवीस यांनी केला होता. या प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्याची मागणीही केली होती. वळसे पाटील यांच्या या स्पष्टीकरणाला उत्तर देताना विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस म्हणाले की ज्या षडयंत्रात पोलिसांचा सहभाग असल्याचे पुरावे आहेत त्याचा तपास पोलीस किंवा सीआयडी कसा करू शकतील? त्यामुळे या प्रकरणाचा पारदर्शक तपास होण्यासाठी ते सीबीआयकडे दिलं जावं अशी आमची मागणी आहे असं फडणवीस म्हणाले. गृहमंत्र्यांनी दिलेल्या स्पष्टीकरणानं समाधान न झाल्यामुळे विरोधकांनी सभात्याग केला.
आम्ही सरकारकडनं अपेक्षा करायची की तुमच्या खाली असलेलं पोलीस दल याची चौकशी करू शकेल. तुमच्या विरुद्ध चौकशी आम्ही मागतोय, महाराष्ट्राचं पोलीस दल किंवा सीआयडी ती चौकशी देईल कसं? कसं देईल? करू शकत नाही. प्रश्न एवढाच आहे की या ठिकाणी एवढा पुरावा दिल्यानंतर राज्य सरकारच्या विरोधात आमची भूमिका असताना राज्य सरकार कुठल्याही परिस्थितीत याचं अध्यक्ष महोदय चौकशी करू शकत नाही. आणि म्हणून आमची मागणी ठाम आहे की हे सीबीआयलाच गेलं पाहिजे. आपण मान्य केलं नाही तर आम्ही कोर्टात जाऊ, आमचा आहे विश्वास हो. आणि अध्यक्ष महोदय, म्हणूनच हे प्रकरण तुम्ही सीबीआयला पाठवत नाही याचा निषेध करून आम्ही या ठिकाणी सभात्याग करतोय.
राज्यातल्या एकूण कायदा सुव्यवस्थेच्या स्थितीविषयीही वळसे पाटील यांनी सभागृहात माहिती दिली. केंद्रीय गुन्हे प्रमाणात महाराष्ट्र 11व्या क्रमांकावर आहे असं ते म्हणाले. महिलांच्या सुरक्षेसाठी सरकारनं शक्ती कायदा विधेयक मंजूर केलं असून ते राष्ट्रपतींकडे सहीसाठी पाठवलं आहे असं त्यांनी सांगितलं. महिलांवरच्या गुन्ह्यांचा जलद तपास व्हावा यासाठी 138 विशेष जलदगती न्यायालयांना मंजुरी देण्यात आली आहे. होमगार्डना वर्षातून 120 ते 150 दिवस काम मिळावं यासाठी प्रयत्न सुरू आहेत असंही ते म्हणाले.
पोलीस भरतीबद्दल माहिती देताना त्यांनी सांगितलं की रिक्त पदांपैकी 5297 पदांची भरती प्रक्रिया सुरू झाली असून 7231 पोलिसांची भरती लवकरच सुरू होईल. कोविड काळात झालेल्या विविध आंदोलनांप्रकरणी आंदोलकांवर दाखल झालेले गुन्हे मागे घेण्याचा तत्वतः निर्णय झाला आहे, असं त्यांनी सांगितलं. पेपर फुटी प्रकरणी अनेक आरोपींना अटक झाली असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे, अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. कायदा सुव्यवस्थेवरील चर्चेदरम्यान नवाब मलिक आणि अल्पसंख्याक मंत्रालयाचा दाऊदशी संबंध यावर पुन्हा एकदा फडणवीस आणि वळसे पाटील यांच्यात शाब्दिक चकमक झाली. नवाब मलिक यांच्याविरोधात सुरू असलेल्या कारवाईबद्दलही वळसे पाटील यांनी मुद्दा उपस्थित केला. अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक केंद्र सरकारच्या धोरणांविरुद्ध आवाज उठवत होते, म्हणूनच त्यांच्याविरुद्ध बॉम्बस्फोटाचा जुना खटला उकरून काढून गुन्हा दाखल केला आहे, असा आरोप वळसे पाटील यांनी केला. त्यावर उत्तर देताना फडणवीस यांनी हा बॉम्बस्फोटाचा खटला नसून दहशतवादाला निधी पुरवण्याचं नवं गंभीर प्रकरण आहे आणि त्या प्रकरणी ईडीनं गुन्हा दाखल केला आहे, असं सांगितलं. हे प्रकरण कोर्टात असून त्यावर कारवाई सुरूच आहे, असं ते म्हणाले. त्याशिवाय सभागृहात आज त्यांनी अल्पसंख्याक मंत्रालयाशी संबंधित लोकांचा दाऊदशी कसा संबंध आहे याचा आणखी एक पुरावा सादर केला. त्यांनी आज विधानसभेत आणखी एक पेनड्राईव्ह विधानसभेत सादर केला. वक्फ बोर्डावरील सदस्य मुदस्सीर लांबे आणि अर्शद खान या व्यक्तींच्या संभाषणात मुदस्सीर लांबे यांनी स्वतःच आपला दाऊदशी संबंध असल्याची कबुली दिली आहे, असा आरोप त्यांनी केला.
एकीकडे सरकार चार गोष्टी कमी करेल, चार जास्त करेल, ते आपण पाहून घेऊ. एखाद्या वर्षात विकास कमी होईल, जास्त होईल, तेही चालण्यासारखं आहे. पण या राज्यामध्ये ज्यांनी बॉम्बस्फोट घडवले, अशा दाऊद सोबत ज्यांचे रिश्ते आहेत, अशा लोकांना जर सरकार पाठीशी राखत असेल तर या महाराष्ट्राचं कोणीच भलं करू शकत नाही. त्यामुळे आता तरी जागे व्हा.
यावर उत्तर देताना मुदस्सर लांबे यांची नेमणूक सरकारनं केलेली नाही, ते बोर्डाच्या निवडणुकीत निवडून आले आहेत, असं स्पष्टीकरण गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी दिलं. राज्य सरकारनं मांडलेला अर्थसंकल्प दिखाऊ असून खर्च आणि महसुलाचा यात काही ताळमेळ नाही, अशी टीका विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. अर्थसंकल्पावरच्या चर्चेला सुरुवात करताना ते बोलत होते. राज्यावरचा कर्जाचा बोजा हा 2 लाख कोटींनी वाढला आहे, मात्र भांडवली खर्चातील विकास खर्चाचं प्रमाण खालावलं आहे, अशी टीका त्यांनी केली. महसुली तूट अधिक दाखवून पुरवणी मागण्या मांडल्या जातात, असा आरोपही त्यांनी केला. या अर्थसंकल्पात पंचसूत्री मांडली, मात्र संकल्पना चांगली असली तरीही पुढच्या 2 ते 3 वर्षांच्या राज्याच्या विकासाच्या काहीही योजना यात नाहीत. केंद्र सरकारच्या योजना आणि राज्यात गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या योजनाच आपण केल्याचं सांगत सरकारनं त्याचं श्रेय घेतलं आहे, असं ते म्हणाले.
सरकारच्या पंचसूत्रीत शेतकरी कुठे आहेत? तो पंचतत्वात विलीन व्हायची वेळ आली आहे. इथं स्मारकांसाठी पैसे देत आहे, मात्र शेतकऱ्यांची वीज तोडणं थांबवण्यासाठी पैसे द्यायला सरकारला वेळ नाही, असे खडे बोल त्यांनी सरकारला सुनावले. सरकारनं विधानसभेत घोषणा करूनही शेतकऱ्यांची वीज कापण्याचं काम सुरूच, त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात असल्याचं फडणवीस म्हणाले. राज्यात अवकाळी पाऊस, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीनंतर मदत जाहीर करून सुद्धा ती आपत्तीग्रस्तांपर्यंत पोहोचायला मोठा विलंब होत असल्याचंही फडणवीस यांनी निदर्शनाला आणून दिलं. जलयुक्त शिवार योजना बंद करून सरकारनं मुख्यमंत्री जलसंवर्धन योजना सुरू केली, मात्र या योजनेला अर्थमंत्री निधीच देत नाहीत. अजून 18,52,000 शेतकरी कर्जबाजारी आहेत, त्याचं काय? शेतकरी कर्जमाफी होऊनही सावकारी कर्जात 42% वाढ झाली आहे. समृद्धी महामार्गातील शेतकऱ्यांच्या जमिनींचा मोबदला 70% कमी केला आहे, अशी टीका फडणवीस यांनी केली. कोविड काळातही सरकारनं मोठा भ्रष्टाचार केला. रातोरात बोगस कंपन्या तयार करून त्यांना कोविड केंद्र दिली गेली, असा आरोप त्यांनी केला. कोस्टल रोडच्या कामातही भ्रष्टाचार आणि लाचखोरी झाल्याचं त्यांनी सांगितलं. विधान परिषदेत विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनीही अर्थसंकल्पावरच्या चर्चेला सुरुवात केली. वितरित केलेल्या निधीपैकी 65,000 कोटी रुपये निधी खर्च झालेला नाही, असं ते म्हणाले. राज्यात सर्वाधिक आमदार निधी राष्ट्रवादीच्या आमदारांना, त्याखालोखाल काँग्रेस, तर सर्वात कमी निधी शिवसेनेच्या आमदारांना मिळाला, असंही ते म्हणाले. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
Payment fail.
Payment fail? पण पैसे तर कापले गेले. गेली माझी मेहनतीची कमाई.
होईल भरपाई, चिंता नको करू भाऊ. जर डिजिटल ट्रान्झॅक्शन फेल झालं आणि अकाउंटमधून पैसे कापले गेले तर बँक काही काळाने पैसे परत करेल, नाहीतर कॉम्पन्सेशनचा आहे प्रावधान. अन्यथा आरबीआयच्या ऑम्बड्समॅनकडे तक्रार करा तुम्ही.
Your bill.
माझी फीस. <laughs> आरबीआय सांगते,
जाणकार बना, सतर्क रहा.
राज्यातील 50,000 पेक्षा जास्त लोकसंख्या असणाऱ्या 27 महानगरपालिका, 63 नगरपालिका व 4 कटक मंडळे, एक जिल्हा मुख्यालय अशा 95 शहरांमध्ये राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान राबवण्यात येत आहे. शहरी भागातील झोपडपट्टी सदृश्य वस्त्यांमध्ये राहणारी जनता, बेघर, रस्त्यावर राहणारी जनता, मुले, माथाडी कामगार आणि इतर अस्थायी लोकसंख्या यावर विशेष लक्ष. स्वच्छता, पिण्याचे पाणी आणि साथरोग नियंत्रण, स्थानिक स्वराज्य संस्थांची बांधणी यावर भर. सार्वजनिक आरोग्य सेवा नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र आणि नागरी सामुदायिक आरोग्य केंद्र यांच्या माध्यमातून पुरवण्यात येत आहे. आशा स्वयंसेविका, महिला आरोग्य समिती व रुग्ण कल्याण समिती हे राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानाचे महत्त्वाचे घटक आहेत. संगणक माहिती प्रणालीद्वारे व्यवस्थापन व नियोजन उपयोगात येत आहे. सार्वजनिक आरोग्य सेवा आता शहरातील गरजूंना उपलब्ध झाल्या आहेत. आरोग्य सेवेसाठी आपल्या जवळच्या नागरी आरोग्य केंद्राला भेट द्या किंवा आपल्या परिसरातील आशा स्वयंसेविका यांच्याशी संपर्क साधा. मदत आमची मोलाची, राखा निगा आरोग्याची.
अप्पा, पुण्यात समुद्र का नाहीये? चंद्रावरच्या शशाला खायला कोण देतं? अप्पा, मांजरीला मागाची मावशी का म्हणतात? आजी मंगळसूत्र का नाही घालत?
योग्य वेळी योग्य निर्णय. पहिल्या बाळाच्या जन्मानंतर कमीत कमी 3 वर्ष माता पूर्णपणे सुदृढ होण्यासाठी लागतात. बालसंगोपन आणि त्याच्या सर्वांगीण विकासासाठी पहिली 3 वर्ष अत्यंत आवश्यक आहेत. या 3 वर्षांच्या दरम्यान पती पत्नी यांनी एकमेकांच्या विचारानं निर्णय घ्यावा लागतो. 2 बालकांमध्ये 3 वर्षाचं अंतर महत्वाचं, म्हणूनच योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. महिलांनी पाळणा लांबवण्यासाठी गर्भनिरोधक गोळ्यांचा वापर करावा किंवा कॉपर टी किंवा कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेचा आधार घ्यावा. पुरुषांनी कंडोम म्हणजेच निरोध किंवा पुरुष नसबंदीचा आधार घ्यावा. कुटुंब नियोजनाचे सगळे सल्ले आणि उपाय जवळच्या आरोग्य केंद्रात मोफत उपलब्ध आहेत. छोटं कुटुंब आहे शान, सदैव उंचावेल जीवनमान. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.
फोन टॅपिंगबद्दल नियमित तपासणी अंतर्गत फडणवीस यांना नोटीस पाठवली आणि जबाब नोंदवला गेला. आरोपी म्हणून नाही, जाणीवपूर्वक त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केलेला नाही. जबाब काय द्यायचा तो फडणवीस यांनी ठरवायचा आहे, असं स्पष्टीकरण गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी सभागृहात दिलं. विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांना 13 मार्च रोजी देण्यात आलेल्या नोटिसीसंदर्भात आज विधानसभेत विरोधी पक्षातील आमदारांनी स्थगन प्रस्तावाद्वारे आक्षेप नोंदवला. या सर्व आक्षेपांवर गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी सविस्तर उत्तर दिलं. या विषयासंदर्भात चौकशी करणाऱ्या राज्य सरकारच्या कमिटीनं अहवाल दिल्यानंतर अज्ञात व्यक्तीविरोधात एक गुन्हा दाखल झाला होता. त्यानुसार तपास सुरू केला आहे, असं दिलीप वळसे पाटील यांनी स्पष्ट केलं. विरोधी पक्षनेत्यांनी पेनड्राईव्हद्वारे केंद्रीय गृह सचिवांना माहिती दिली होती. पोलीस विभागानं केंद्रीय सचिवांना देखील पत्र लिहून तो पेनड्राईव्ह मिळावा अशी मागणी केली आहे. त्यामुळे चौकशी पूर्ण होण्याकरता विरोधी पक्षनेत्यांचा जबाब नोंदवणं गरजेचं होतं, असंही सभागृहात दिलीप वळसे पाटील यांनी स्पष्ट केलं. साक्षीदारासाठी विचारायचे प्रश्न सोडून आरोपी म्हणून मला प्रश्न विचारण्यात आले, मात्र मी कायद्यानुसार काम करतच राहीन. ही प्रश्नावली कुणी बदलली, कुठं बदलली हे माहिती आहे, मात्र भ्रष्टाचाराविरोधात लढाई सुरूच राहील, असं फडणवीस यांनी सांगितलं. राज्यातील साखर कारखान्यांच्या विक्री व्यवहारात सुमारे 25,000 कोटींचे गैरव्यवहार झाल्याच्या समाजसेवक अण्णा हजारे यांच्या तक्रारीबाबत त्यांना सुरू असलेल्या चौकशीबाबत माहिती दिली जाईल, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत स्पष्ट केलं. याबाबतच्या प्रश्नावर विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी विद्यमान न्यायाधीशांमार्फत चौकशी करण्याची आग्रही मागणी केली होती. आतापर्यंत झालेल्या चौकशीतून काहीच निष्पन्न झालेलं नाही, असं स्पष्टीकरण अजित पवार यांनी सभागृहात दिलं. राज्यात पिकं काढणीला आलेली असतानाच वीज तोडली जात आहे, ही गंभीर बाब असल्यानं यावर एक तातडीची चर्चा सभागृहात घ्या, अशी मागणी भाजपाच्या सदस्यांनी जोरदारपणे केली. यावर सत्तारूढ सदस्यांकडून प्रस्ताव आणून चर्चा करू, असं आश्वासन विधान कार्यमंत्री अनिल परब यांनी दिलं.
गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी मोठ्या शहरांमध्ये एक व्यापक मोहीम हाती घेतली जाईल, असं आज गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी विधान परिषदेत सांगितलं. विरोधकांनी नियम 260 अन्वये कायदा आणि सुव्यवस्थेसंदर्भात उपस्थित केलेल्या चर्चेला ते उत्तर देत होते. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवणं आणि जनतेच्या सुरक्षेला महाविकास आघाडी सरकारचं प्राधान्य आहे, अशी ग्वाही त्यांनी दिली. गोपनीय संवेदनशील माहिती बाहेर फोडण्यामागे कोण आहे याचा शोध घेण्यासंदर्भात तपास करण्याच्या अनुषंगानं माहिती घेण्यासाठी सायबर विभागानं विधानसभेतल्या विरोधी पक्षनेत्यांना पत्र पाठवलं. यामागे कोणताही राजकीय हेतू नाही, त्यांना जाणीवपूर्वक त्रास देण्यात आलेला नाही, असं गृहराज्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. इयत्ता 12वीच्या परीक्षेचा कोणताही पेपर फुटलेला नाही, असं शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी विधान परिषदेत स्पष्ट केलं. याबाबत गुन्हा दाखल झाला असून चौकशी सुरू आहे, अशी माहिती गायकवाड यांनी दिली. या संदर्भात भाजपा सदस्य निरंजन डावखरे यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यावर त्यांनी हे स्पष्टीकरण दिलं. बाळासाहेब ठाकरे यांनी काश्मीरी पंडितांच्या मुलांना आरक्षण जाहीर केलं होतं असं सांगत काश्मीरी पंडितांची वेदना मांडणारा काश्मीर फाईल्स हा सिनेमा करमुक्त करावा अशी मागणी भाजपा सदस्य प्रवीण दटके यांनी आज विधान परिषदेत केली. वाळू चोरीला चाप लावण्यासाठी या गुन्ह्यातील आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्याची सूचना सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी आज विधान परिषदेत सरकारला केली. खंडणी आणि मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी अटकेत असलेले माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचा जामीन अर्ज मुंबईच्या विशेष PMLA न्यायालयानं फेटाळला. या प्रकरणी अनिल देशमुख मुख्य आरोपी आहेत असं सांगत ईडीनं या जामिनाला विरोध केला होता. मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी देशमुखांविरोधात केलेल्या भ्रष्टाचारांच्या आरोपांप्रकरणी हा तपास सुरू आहे. या प्रकरणी मनी लॉन्ड्रिंग झाल्याचं सीबीआयच्या तपासात निष्पन्न झाल्यानंतर सक्तवसुली संचालनालयानं देखील तपास सुरू केला आहे. लसीकरणाची व्याप्ती वाढवत येत्या 16 मार्चपासून 12 ते 14 वयोगटातल्या मुलांना कोविड लस देण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे, अशी माहिती केंद्रीय आरोग्यमंत्री मनसुख मांडवीय यांनी आज दिली. देशभरात हे लसीकरण सुरू राहणार आहे. तसंच 60 वर्ष वयापेक्षा अधिक वयाच्या सर्व वृद्धांना आता खबरदारीचा उपाय असलेली तिसरी मात्रा घेता येणार आहे. याआधी सहव्याधी असलेल्या वृद्धांसाठीच लसीकरण सुरू झालं होतं. सर्व मुलांनी आणि वृद्धांनी लसींच्या मात्रा घ्याव्यात असं आवाहन मांडवीय यांनी केलं आहे. बंगळुरू इथं झालेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात भारतानं श्रीलंकेवर 238 धावांनी दणदणीत विजय मिळवला आहे. या विजयामुळे भारतानं मालिकाही 2-0नं जिंकली. भारतानं पहिल्या डावात 252 आणि दुसऱ्या डावात 303 धावा करून श्रीलंकेसमोर 447 धावांचं आव्हान ठेवलं होतं. या आव्हानाचा पाठलाग करताना श्रीलंकेचा दुसरा डाव 59 षटकं 3 चेंडू 208 धावांवर संपुष्टात आला. या डावात श्रीलंकेचा कर्णधार दिमुथ करुणारत्नेनं शतकी खेळी केली तर कुशल मेंडिसनं 54 धावांचं योगदान दिलं. या दोघांना वगळता श्रीलंकेच्या एकाही फलंदाजाला भारताच्या भेदक गोलंदाजींपुढे तग धरता आला नाही. या डावात आर अश्विननं सर्वाधिक 4, जसप्रीत बुमराहनं 3, अक्षर पटेलनं 2 तर रवींद्र जडेजानं 1 गडी बाद केला. दोन्ही डावात अर्धशतक करणारा श्रेयस अय्यर सामनावीर तर ऋषभ पंत मालिकावीर ठरला.
सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर सोलापूर विद्यापीठाच्या कोंडी गावाजवळ काल रात्री भीषण अपघात झाला. ट्रकचा टायर फुटल्यानं चालकाचा ताबा सुटून ट्रकची ट्रॅक्टरला धडक बसली. या ट्रॅक्टरमधल्या 5 भाविकांचा मृत्यू झाला तर 30हून अधिक जण गंभीर जखमी झाले. सर्व भाविक एकादशीनिमित्त पंढरपूरला चालले होते. बुलढाणा जिल्ह्यात देऊळगाव राजा इथं जालना बायपासवर ट्रक आणि बोलेरो गाडीचा भीषण अपघात होऊन 5 जण जागीच ठार झाले तर 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. जालना जिल्ह्यातले अंबड तालुक्यातले 12 जण शेगावला दर्शनासाठी जात असताना आज सकाळी हा अपघात झाला. जखमींना जालना आणि देऊळगाव राजा इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. भारताच्या वायव्य दिशेकडून येणाऱ्या उष्ण आणि कोरड्या वाऱ्यांमुळे आजपासून येत्या 3 दिवसात मुंबईसह कोकणाचा काही भाग आणि गोव्यात उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आकाश स्वच्छ राहील तसंच हवेतल्या आर्द्रतेचं प्रमाण कमी झाल्यामुळे या सर्व भागात 3 दिवस तापमानात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. विशेषतः पालघर आणि मुंबई, रायगड या भागात 2 दिवस अतिशय उष्मा तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज उष्णतेची तीव्र लाट असेल असं हवामान विभागाचे अधिकारी सुषमा नायर यांनी सांगितलं आहे. या काळात राज्यातल्या इतर भागात हवामान कोरडं राहील असा अंदाजही हवामान विभागानं वर्तवला आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या सत्राला आजपासून सुरुवात. वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी जम्मू आणि काश्मीर केंद्रशासित प्रदेशासाठी अर्थसंकल्प मांडला. ध्वनिमुद्रण प्रकरणात दोषी आढळलेल्या कोणाचीही पाठराखण केली जाणार नाही, सीआयडी मार्फत याची चौकशी केली जाईल अशी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांची ग्वाही. षडयंत्रात पोलीसच सामील असल्यामुळे पारदर्शक तपास होण्यासाठी हे प्रकरण सीबीआयकडे दिलं जावं अशी देवेंद्र फडणवीस यांची मागणी. राज्याच्या अर्थसंकल्पात खर्च आणि महसुलाचा ताळमेळ नाही, भांडवली खर्चात विकास कामांचं प्रमाण अत्यल्प, विरोधी पक्षनेत्यांची अर्थसंकल्पावरील चर्चेत टीका. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी अटकेत असलेले माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचा जामीन अर्ज विशेष न्यायालयानं फेटाळला. 12 ते 14 वयोगटातल्या मुलांसाठी येत्या 16 मार्चपासून कोविड लसीकरण सुरू होणार, मनसुख मांडवीय यांची घोषणा. बंगळुरू क्रिकेट कसोटी सामन्यात भारताचा श्रीलंकेवर 238 धावांनी दणदणीत विजय, मालिकाही जिंकली. राज्यात 2 वेगवेगळ्या रस्ते अपघातात एकूण 10 जण ठार तर 30हून अधिक जण जखमी.
आणि वायव्येकडून येणाऱ्या उष्ण वाऱ्यांमुळे मुंबईसह कोकण आणि गोव्यात 3 दिवस उष्णतेची लाट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.